किचनमध्ये भांड्यांचा ढीग लागला होता आणि बाथरूममध्येही कपड्यांचा ढीगही एकदम अस्ताव्यस्त होता. सृष्टीच्या लक्षातच येत नव्हतं की कुठून सुरुवात करावी. किती वेळा जीवनला सांगितलं की वॉशिंग मशीन दुरुस्त करून घे, पण तो ऐकून न ऐकल्यासारखंच करत होता. ही बाई जेव्हा सुट्टी मारते तेव्हा असं वाटतं की ती फुकट काम करत आहे. तिला काढून टाकत नाही, कारण मग लगेच दुसरी कामवाली मिळत नाही आणि मिळाली तरी तिचे हजार नखरे असतात. आजही ती येणार नाही असं म्हणाली आहे. मायराला काही सांगणं म्हणजे वेळेचा अपव्ययच आहे. जेव्हा सृष्टी तिला सांगते की आता तू लहान मुलगी नाही राहिली, निदान काहीतरी स्वयंपाक शिकून घे, तेव्हा जीवनमध्येच बोलून जातात की जुन्या लोकांसारखं काहीही म्हणू नकोस. आजकालची मुलं वेगवेगळ्या क्षेत्रात पोहोचली आहेत आणि तू अजूनही किचनच्या कामात अडकली आहेस. माझी मुलगी मोठं काम करेल, तुझ्यासारखी घरकामात अडकून राहणार नाही. सृष्टी चुपचाप होते. तिला कधी मायराचा राग येतो तर कधी इतरांच्याबद्दल असंतोष वाढत जातो. तिची सासू कमला तर घरचं काम करतच नाहीत. असं नाही की त्यांचं शरीर आता कामाला कमी पडलं आहे, त्या अजूनही एकदम तंदुरुस्त आहेत. पण त्यांचा पूजा पाठ, धर्म आणि त्यांच्या वयाच्या मैत्रिणीमुळे त्यांना वेळच मिळत नाही की सृष्टीच्या कामामध्ये काही हातभार लावतील. त्यांनी सरळ सांगून टाकलं आहे, घर गृहस्थी खूप सांभाळली आहे. सृष्टी त्यांना मदत मागत नाही, कारण वारंवार तक्रारी करणं आणि त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगणं, तेही जेव्हा कुणी ऐकायलाच तयार नसतं, यापेक्षा चूप राहणं तिला उत्तम वाटतं. आणि म्हणूनच तिनं शांत राहून घरातील आणि बाहेरील साऱ्या जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावरती घेतल्या. पण तरीही घरातील लोकांना तिच्याबद्दल काही ना काही तक्रार असतेच, विशेषतः सासूबाई कमला. त्या तर नेहमी बडबड करत राहतात. शेजारी पाजारी तिच्या तक्रारी करत असतात की सून मुलगी कधीच बनू शकत नाही. कमला नेहमी जवळच्या शिवमंदिराच्या लगत असलेल्या अशोक बाबाच्या कुटीत जातात. तिथे आणि त्या आणि इतर चेल्यासह ते निवास करतात. चांगल्या चांगल्या घरातील महिला त्यांच्या चरणामध्ये लोटांगण घालून स्वतःला धन्य मानतात आणि कमलाबाई ही बाबांना विचारल्याशिवाय कोणतंही काम करत नाहीत. बाबा जो वचन देतात ते म्हणजे सत्यवचन असतं त्यांच्यासाठी. मंदिरात नेहमी काही ना काही उत्सव सुरूच असतो. कधी भजन, कधी कीर्तन, कधी झुला, कधी जलविहार, काही ना काही सुरूच असतं. या साऱ्या संधीवर कमलाबाई काही ना काही चढावा देत असतात आणि बाबांच्या नावाने घरकामापासून सुटकेचा बहाणा बनवतात. बाबांमुळे कामं टाळता येतात आणि दुसऱ्या स्त्रियांच्या कहाण्या ऐकता येतात. बाबांना घरात बोलावून त्यांच्याकडून प्रवचन, भजन, कीर्तन करायला लावतात आणि हे महिन्यात 2-3 वेळा तरी घरी होतच. पण या सगळ्या ढोंगी गोष्टीमुळे मुलांच्या अभ्यासाचं खूप नुकसान होतं आणि हीच गोष्ट सृष्टीला सहन होत नाही. म्हणूनच एके दिवशी तिनं याचा जोरदार विरोध केला आणि सांगितलं की या बाबांना घरात बोलवण्याची गरज नाही, कारण ती या सगळ्या ढोंगांवर विश्वास ठेवत नाही. तिला फक्त कर्मांवर विश्वास आहे. जीवनने काही बोललं नाही, पण त्यालाही वाटलं की सृष्टी बरोबर बोलतीये आणि घरात तरुण मुलगी आहे, मग आईला त्यांना घरात बोलवायची काय गरज आहे.
कमलाबाई यांना वाटलं की त्यांचा मुलगा देखील सुनेच्या म्हणण्याशी सहमत आहेत. त्या काही बोलल्या नाहीत, पण मनातल्या मनात बडबडल्या की जिथे लोक लांबून लांबून या बाबांच्या दर्शनाला येतात तिथे या अभाग्यांना कोण समजावणार. सृष्टीची तब्येत गेल्या काही दिवसांपासून ठीक वाटत नव्हती. खूप थकवा जाणवत होता तिला. डोकंही जड वाटत होतं आणि हलका तापही होता. खायची इच्छा तर होतच नव्हती आणि काहीतरी जबरदस्तीने खाल्लं तर पोटात दुखायला लागायचं आणि उलटीही व्हायची. तिला काहीच समजत नव्हतं की तिला नेमकं काय झालं आहे. जेव्हा ती जीवनला सांगायची तेव्हा तो चिडून म्हणतो की डॉक्टरला दाखवून ये, खूप झालं तर मेडिकल स्टोअरमधून औषधं आणून देतो आणि सोबत 10 गोष्टी देखील ऐकवतो की पूजाशी गप्पा करायला वेळ आहे, सास बहूचे सिरियल्स बघायला तासन तास वेळ आहे, पण डॉक्टरकडे जाण्यासाठी वेळ नाही. घरात अशी किती कामं असतात जेव्हा सारखं सारखं कामाची तक्रार करत असते. जीवन असं बोलून सृष्टीला चूप करतो आणि ती बिचारी विचार करते की जाऊ दे, आपोआप बरं होईल. पण तिची तब्येत मात्र दिवसेंदिवस खालावत होती. आपल्या समाजात स्त्रिया स्वतःला दुर्लक्षित करत आल्या आहेत. अनेक स्त्रियांसाठी पती, मुलं आणि कुटुंबातील इतर सदस्यांचं आरोग्य हेच सर्वोपरी असतं. सृष्टीचंही असंच होतं. घरात कोणाला एकाही शिंक आली तर ती चिंताग्रस्त होऊन जायची, पण स्वतःच्या त्रासाला दुर्लक्षित करायची. त्या दिवशी तिला खूपच अस्वस्थ वाटत होतं. डोकं इतकं दुखत होतं की जणू ते फुटेल असंच वाटत होतं. जीवन ऑफिसला जात होता म्हणून तिनं विचार केला की तो तिला डॉक्टरकडे सोडून देईल आणि मग ती डॉक्टरला दाखवून परत येईल. त्यामुळे तिनं त्याला सांगितलं की ऐका, तुम्ही फक्त मला हॉस्पिटलपर्यंत सोडून देता का? मी डॉक्टरला दाखवून परत येईल. जीवन जो गाणं गुणगुणत आपला टाय ठीक करत होता ते ऐकता चिडून म्हणाला, पागल झालीयस का? मला उशीर होतोय आणि तुला अजून उशीर करवायचा आहे. स्वतःच डॉक्टरला दाखवून ये. पैसाही वाया जाणार आहे आणि माझा वेळही. तुला नेहमीच काहीतरी आजार होतो. एकतर कमावून खाऊ घाला आणि मग हे लपडे नाही झेपणार मला. जीवन असं बडबडत ऑफिसला निघून गेला आणि सृष्टी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतच राहिली. तिला वाटलं की सगळ्यांची सेवा करायला चालतं आपण, पण स्वतःसाठी काही बोललं की कसं लोक बोलून दाखवतात. जीवनच्या नजरेत आणि त्याच्या वागण्यात ती एक साधी आणि दुर्लक्षित स्त्री आहे जी सगळ्यांचा विचार करते, पण जेव्हा कोणाला तिच्यासाठी काही करावं लागतं तेव्हा ते अस्वस्थ होतात. बिचारी सृष्टी. सृष्टी तिच्या वेदना बाजूला ठेवून परत घराच्या कामाला लागली. रात्री तिला खूपच अस्वस्थ वाटू लागलं. गरम पाण्याच्या शेकाने आणि बाम लावल्याने पोटदुखी आणि डोकेदुखी थोडीशी ठीक झाली, पण कोरडा खोकला खूप त्रास देऊ लागला. ताप वेगळाच होता आणि अशक्तपणामुळे उठावंसही वाटत नव्हतं. असं वाटत होतं की कोणीतरी पाणी पाजावं म्हणून. तिनं जीवनला उठवलं, पण तो कसा तरी उठून तिला पाणी दिलं. जीवनच्या अशा वागण्यामुळे तिला आणखीनच बेचैनी वाटू लागली आणि पूर्ण रात्रभर तिला झोपच आली नाही. संपूर्ण शरीर वेदनेने तुटत होतं, पण सांगणार कोणाला? सकाळी कसंबसं उठून तिनं नाश्ता तयार केला. जीवनला ऑफिसला पाठवलं आणि किचनचं बाकी काम करत होती. तेव्हा एकदम चक्कर आली आणि ती धडाम करून खाली पडली. सुदैवानं पूजा वेळेवर तिथं पोचली आणि तिला डॉक्टरकडे घेऊन गेली, नाहीतर कोण जाणे काय घडलं असतं. हॉस्पिटलमधून मायराने पप्पांना फोन करून सांगितलं की आई बेशुद्ध पडली आहे आणि लवकरच हॉस्पिटलमध्ये या तुम्ही.
जीवन तातडीनं तिथं पोचला. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की सृष्टीला हेपॅटायटिस बी झाला आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागेल. हे ऐकून जीवनला जणू चक्करच आली. त्याला वाटलं आता घर कसं चालेल. सृष्टी इतकी आजारी आहे याची त्याला किंचितही काळजी नाही. त्याची चिंता वाढली की घर कसं चालेल. जीवनने मायराला घरी पाठवून सृष्टीच्या शेजारी थांबला. तो विचार करू लागला की आता कोणतं नवीन संकट आलं आहे. घरातील आणि बाहेरची कामं कोण करणार? जीवनला सृष्टीवर राग यायला लागला. तिने जर स्वतःचं ध्यान ठेवलं असतं तर ही समस्या आलीच नसती. आता काय करायचं? घर, ऑफिस आणि हॉस्पिटल यांच्या फेरफटक्यात तर मरणच होईल. एवढ्यात नर्सने पैसे जमा करा असं सांगितलं. असं सांगितल्यावर जीवनचे विचार थांबले. त्याला जाणवलं की आता 4-6 आठवडे तरी हा त्रास होणारच आहे, कारण डॉक्टर सांगत होते की उपचारांना वेळ लागेल. हे सगळं विचारूनच त्याचं डोकं गरगरायला लागलं. हे सर्व सृष्टीपासून लपवू शकला नाही तो. ती समजत होती की जीवनवर संकट कसं आलं आहे, घर आणि बाहेरची कामं सगळं कसं मॅनेज करील तो. ती विचार करत होती की हॉस्पिटलमधून लवकर सुटका मिळाली तर बरं होईल. बिचारीला अजूनही त्याचीच काळजी होती आणि तो मात्र मनातल्या मनात सृष्टीला दोष देत होता. जणू तिने स्वतःचा आजारपण स्वतःच बोलावलं आहे. ती बिचारी स्वतःच वेदनेत तडफडत होती, पण तरीही जीवनच्या चेहऱ्याकडे बघत होती. ती अजूनही घराची काळजी करत होती. तिला वाटत होतं की तिथे सगळं कसं होईल. ऐका, तुम्ही घरी जा, पूजा आहे इथे, मी लवकर बरी होईल, तुम्ही चिंता करू नका, दुखण्याने विवळत तिनं सांगितलं. पण जीवनला तिच्या या बोलण्याने अजूनच राग आला. त्याने तोंड वाकडं करत उत्तर दिलं, काय चिंता करू नका, जर तू स्वतःचं ध्यान ठेवलं असतंस तर आज हे झालं नसतं. पण जीवन हे विसरून गेला की सृष्टी एकटीच आहे, जी घरातील आणि बाहेरील सगळी कामं, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळते. तिला कुठे वेळ मिळतो स्वतःचं लक्ष ठेवायला. सृष्टीचं हॉस्पिटलमध्ये राहणं फक्त आठवड्याभराचं होतं, पण घरची अवस्था मात्र पार बिघडायला लागली. इकडे जीवन ऑफिस आणि हॉस्पिटलच्या फेऱ्यात थकून गेला होता आणि तिकडे मायरा आणि कमला घरातील कामांसाठी एकमेकांवरती उलटत होत्या. रोहित ही आपली मनमानी करू लागला होता. सृष्टी असायची तेव्हा ती त्याला ओरडून अभ्यासाला बसवायची, पण तिच्या नसल्यामुळे तो एकदम बेजबाबदार झाला होता. दिवसभर मित्रांसोबत फिरत असायचा. जीवनने विचारलं की रोहित कुठं आहे तर घरात तो नसल्याचं कळायचं आणि जीवनचा पारा चढायचा. पण तो काय करणार? तोच पूजा जी सृष्टीची मैत्रीण येऊन बोलली की तिचा नवरा 14 दिवसांसाठी ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जात आहे, म्हणून आजपासून ती सृष्टीच्या जवळ राहायला येईल. हे ऐकून जीवनने सुटकेचा श्वास घेतला, कारण त्याला बऱ्याच दिवसांपासून नीट झोप मिळाली नव्हती. पूजा, जिला जीवन नेहमी चुगलखोर बाई म्हणून संबोधायचा, आज तीच त्याच्या कामाला आली होती. तीच होती जी जीवन ऑफिसमध्ये असताना सृष्टीजवळ बसायची आणि सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवणही तीच करून न्यायची. जीवनला आता स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला आणि मनातल्या मनात तो पूजाचे आभार मानू लागला.
जीवनला आता सृष्टीची चिंता सतावू लागली होती, कारण डॉक्टर सांगत होते की जर हे आजारपण दीर्घकाळ टिकलं तर लिव्हर काम करणं बंद करू शकतं किंवा कॅन्सर होऊ शकतो. जीवन विचार करत होता की जर सृष्टीला काही गंभीर झालं तर? तो विचारांच्या भूलभुलैयात अडकून पडला आणि चिंता करत करतच त्याला झोप झाली. जीवन जेव्हा हॉस्पिटलमध्ये पोचला तेव्हा त्याला सृष्टीचं मृत शरीर पांघरुणाच्या खाली दिसलं. दोन्ही मुलं रडत होती आणि कमला एका कोपऱ्यात दुःखाने गळून गेली होती. ती मनाशी विचार करत होती की तिच्या मरणाची वेळ अजून आली नव्हती, मग सृष्टी का गेली? तिकडे पूजा जीवनला आरोपी ठरवत होती की सृष्टीच्या मृत्यूला तोच जबाबदार आहे. ती नेहमी सांगायची की माझी तब्येत बरी नाही, डॉक्टरांच्याकडे दाखवा, पण त्याने काही ऐकलं नाही. बघा आता सृष्टी मेली ना, आता मस्त राहा तिच्या मागे. अचानक एक वारा आला आणि खिडकीचं पटल जोरात बंद झालं. तेव्हा जीवन घाबरून उठून बसला. त्यानं पाहिलं की तिथं कुणीच नव्हतं, तो एकटा होता. अरे, हे स्वप्न होतं असं मनात म्हणत त्याने त्याला दिलासा घेतला आणि एक श्वास घेतला. पुन्हा त्याला सृष्टीची काळजी वाटायला लागली. आता त्याला तिला फोन करावासा वाटला, पण ती हॉस्पिटलमध्ये आहे हे लक्षात आलं. मात्र सृष्टीच्या विचाराने त्याच्या मनात वाईट विचार येऊन घातले होते. खरंच संकटाच्या वेळी माणसाच्या मनात नकारात्मक विचारांची गर्दी होते आणि काही चांगलं सुचतच नाही. घाबरून जीवन घामाने पूर्ण भिजून गेला आणि तहानेने त्याचा घसा सुकू लागला. त्यानं पाहिलं की पाण्याचा ग्लास आणि जग रिकामाच होता. सृष्टी असायची तेव्हा ती रोज पाणी भरून ठेवायची. जीवन पाणी आणण्यासाठी किचनकडे जात होता तेव्हा त्याला मायराच्या खोलीची लाईट ऑन दिसली. त्याला वाटलं की ती विसरली असेल, पण जेव्हा त्याला खोलीतून फुसफुसण्याचा आवाज आला तेव्हा तो त्या दिशेने गेला. ती फोनवर कुणाशी तरी बोलत होती. समजून घ्या, पप्पा घरीच आहेत, मी कशी येऊ? तिकडून काहीतरी बोललं गेलं आणि ती म्हणाली, किती वेळा सांगू, मी नाही येऊ शकत, आता फोन ठेव, कुणी ऐकेल. तेवढ्यात जीवन जोरात ओरडला आणि तिच्या हातून फोन हिसकावला. तो काही बोलणारच होता तेवढ्यात तिकडून फोन कट झाला. त्याने पुन्हा फोन लावला, पण तो फोन स्विच ऑफ येत होता. पण जीवनला एवढं कळालं होतं की मायरा कोणाच्या तरी मुलाशी बोलत होती. त्याचा चेहरा रागाने लाल झाला आणि ती घाबरून थरथरू लागली. जीवनने चिडून विचारलं, कोण होता तो मुलगा? कुणाशी बोलत होतीस? मायरा खोटं बोलली, कोण नाहीये पप्पा, काही नाही. खोटं बोलू नकोस, मी ऐकले तू त्याच मुलाशी बोलत होतीस आणि पप्पा घरात आहेत म्हणून येऊ शकत नाहीस असं म्हणालीस ना? सांग कोण आहे तो? जीवन जोरात ओरडला. मायरा म्हणाली, काही नाहीये पप्पा. जीवनने जोरात तिच्या गालावर चापट मारली आणि म्हणाला, खबरदार जो आजपासून माझ्या परवानगीशिवाय घराच्या बाहेर पाऊल ठेवलंस तर. जीवनचा राग बघून मायरा खूपच घाबरली. तिला माहीत होतं की पप्पा खूप चिडले की त्यांचा राग फार भयंकर असतो. जीवनची झोप आता पूर्णपणे उडाली होती. तो विचार करू लागला की जवान मुलगी आहे, जर तिचं पाऊल चुकलं तर काय होईल? सृष्टीने अनेक वेळा त्याला सावध केलं होतं, पण तो प्रत्येक वेळी दुर्लक्ष करत असे. जीवनला आता समजलं की मायरा तिच्या कॉलेजमधल्या एका मुलाशी प्रेम करते आणि त्याच्याशी लपून छपून भेटत असते.
सृष्टीने तिला खूप समजावलं होतं, पण त्या मुलाने मायराला भेटणं सोडलं नाही. अखेर सृष्टी त्या मुलाच्या घरी जाऊन त्याला इशारा देऊन आली की जर पुन्हा मायराला भेटलास किंवा फोन केलास तर पोलिसात तक्रार करेन. तिनं मायरालाही खूप फटकारलं होतं आणि सांगितलं होतं की जर ऐकलं नाही तर मी जीवनला सांगून टाकेन. त्यानंतर त्या मायराचा त्या मुलाशी संबंध कमी झाला, पण सृष्टी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ती पुन्हा मनमानी करू लागली होती. अशोक बाबा, जो सृष्टी असताना घरात येणं बंद झालं होतं, कारण सृष्टी अंधश्रद्धा विरोधी होती, तो पुन्हा त्या घरात स्थान मिळवू लागला. घरातील सुखशांतीच्या नावाखाली तो दररोज काही ना काही पूजापाठ करू लागला आणि कमला त्याला पैसे देऊन समाधानी करत होती. बाबा तिला समजावत होते की तिच्या घरावर कोणत्या तरी वाईट शक्तीचा प्रभाव आहे. जीवनने कित्येक वेळा सांगितलं होतं की हे सगळं फालतू आहे, या बाबांच्या चक्रात पडू नकोस. पण कमला म्हणाली की मी हे सगळं करतीये ते घरातील सुख शांती आणि सृष्टीच्या चांगल्या तब्येतीसाठी करतीये. रोहितचा अभ्यासातही मन लागत नव्हतं. तो सतत मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये गुंतलेला असायचा आणि दोन्ही भावंडं छोट्या छोट्या गोष्टींवरती भांडू लागली होती आणि जर ती भांडणं वाढली तर घराचं रणांगणच दिसत होतं. जीवन ऑफिसमधून आल्यावरही घरातील हीच परिस्थिती पाहून त्याचं मन कुठेही स्थिर होत राहत नव्हतं आणि तो उलट पावलांनी बाहेर जायला निघायचा. सृष्टी नसल्यामुळे घरातील सगळेच आपापल्या मनमानीने वागत होते आणि घराची बिकट संकट घरावरती येऊन उभं राहिलं होतं. इकडे जीवनच्या ऑफिसमध्येही काही बरं चाललं नव्हतं. ऑफिसमध्ये जीवनची रेवा नावाच्या सहकार्याशी मैत्री झाली होती. ती खूप हुशार होती. दोघंही एकत्र जेवण करायचे, हसून खेळून गप्पा करायचे. घरात सृष्टी जीवनची वाट पाहत असायची, पण रेवा मॅडम त्याला सोडण्याचं नावच घेत नसे. जीवन रेवाकडे बघत रसिकतेने कविता म्हणायचा आणि रेवा खिदळत त्याचं कौतुक करायची. इतर सहकर्मी म्हणायचे, वहिनींना पाहून कवितेचा उगम होतो का? जीवन लाजून हसून उत्तर द्यायचा, वहिनी तर घरची डाळ आहे, तिची किंमत नाही. हे ऐकून सगळे हसायचे, पण रेवा आणि जीवन एकमेकांच्या अधिक जवळ येत होते. मात्र आज तीच रेवा जीवनला सोडून दिनेशशी मनाचे संबंध जोडून बसली होती. तिनं तोंडानं काहीही बोललं नसलं तरी तिच्या वागण्यातून हे स्पष्ट होत होतं की आता जीवनमध्ये ती काहीच रेस घेत नव्हती. जीवनही आता इतका वेडा नव्हता की तिच्या मागे जाईल. रेवाचा काही वर्षापूर्वीच तिच्या पतीशी तलाक झाला होता आणि ती आता सिंगल होती. जीवनच्या मनात विचार आला की अशा स्त्रियांवरती काय विश्वास ठेवायचा ज्या वेळ पाहून त्यांचे मित्र बदलतात. त्याच दिवशी जीवनने रेवाशी दूर राहण्याचा निर्णय घेतला, कारण आता त्याला आपलं घर, कुटुंब आणि आपल्या पत्नीला वेळ द्यायचा होता. सृष्टीने कित्येक वेळा जीवनला चेतावलं होतं की मायरावर लक्ष दे, मुलगी आहे, जर पाय घसरला तर आपली बदनामी होईल. पण जीवन तिला म्हणायचा, वेड्यांच्या गोष्टी करू नकोस, असं म्हणत गप्प करायचा. जीवनला आता जाणवलं की सृष्टी किती बरोबर होती आणि तो किती चुकीचा होता. त्याने मुलांना सुविधा आणि स्वातंत्र्य दिलं, पण संस्कार आणि जबाबदारी दिली नाही. डॉक्टरने जीवनला सांगितलं की आता सृष्टीची हेल्थ खूप सुधारली आहे आणि 2-4 दिवसातच तिला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिला जाईल, पण तिची पूर्ण काळजी घेणं आवश्यक आहे, कारण ती अजूनही खूप कमजोर आहे. जीवन वॉर्डमध्ये गेला तेव्हा सृष्टी झोपलेली होती असं वाटून त्यानं हळूच तिच्या बेडवर जवळ बसून तिच्याकडे बघू लागला.
तिचं बेचैन शरीर, पिवळा पडलेला चेहरा, खोल गेलेले डोळे बघून त्याच्या मनात विचार आला की ही तीच मुलगी आहे का जी कधीतरी फुलासारखी उमलली होती आणि आज किती मलिन झाली आहे. जीवनच्या डोळ्यात अश्रू आले. सृष्टीचे डोळे उघडले आणि जीवनला समोर पाहून तिच्या चेहऱ्यावर तेज आलं. तिनं इकडं तिकडं बघितलं. तिला वाटलं की मुलंही आले असतील. तिला आपल्या मुलांना पाहायचं होतं. ती उठण्याचा प्रयत्न करू लागली, पण कमकुवतपणामुळे उठू शकली नाही. जीवनने तिला आधार देऊन बसवलं आणि विचारलं, कसं वाटत आहे आता? सृष्टीने हळू आवाजात सांगितलं की आता बरं वाटतंय. डॉक्टर म्हणत होते की 2-4 दिवसात घरी सोडतील. जीवन तिला धीर देत म्हणाला, तू चिंता करू नकोस, सर्व काही ठीक होईल. पण मग जीवनच्या मनात विचार येऊ लागला की हे सगळं मीच चुकवलं आहे का? कारण हे सर्व त्यानेच बिघडवलं होतं. आता त्याला सर्व काही ठीक करावं लागेल. सर्वांना त्यांची जबाबदारी समजावून सांगावी लागेल. जीवनने मनात विचार केला. त्याने सृष्टीला म्हटलं, आता तू जास्त चिंता करू नकोस, स्वतःकडे लक्ष दे. पूजा वहिनीही आल्या आहेत. आता तुम्ही दोघी गप्पा मारा, तोपर्यंत मी घरी जाऊन येतो. असं म्हणून जीवन उठला. सृष्टीने त्याच्याकडे प्रेमाने बघत त्याला स्वतःची काळजी घेण्यास सांगितलं. जीवनला जाणवलं की अजूनही ती त्याचीच काळजी घेत आहे. रस्त्याने जाताना जीवन विचार करू लागला की तो किती चुकीचा होता आणि सृष्टी किती बरोबर होती. त्याने कधीच तिला समजावून घेतलं नाही. मुलं घरात मौज करत राहिली आणि तो बाहेर होता आणि ती बिचारी घरात सर्वांची काळजी घेत राहिली. तिनं कधी स्वतःसाठी विचारही केला नाही आणि जीवनने तिच्यासाठी काहीही केलं नाही. एक डॉक्टरला तरी दाखवता आलं नाही. आज तिला काही झालं असतं तर जीवनने काय केलं असतो? तो तिच्याशिवाय संपूर्ण आयुष्य कसं जगला असता? त्याला वाटलं की त्यांच्या मुलांच्या समोर त्याने कधीच तिला महत्त्व दिलं नाही. मुलं एक ग्लास पाणी मागितलं तरी चिडचिड करतात. हे पाहून त्याला सर्व समजलं. त्याने रेवालाही पाहिलं, जी त्याच्याकडून पैशाचा खर्च करून घ्यायची. तिनेही जीवनकडे पाठ फिरवली होती. जीवनला वाटलं जे झालं ते ठीकच झालं. असं म्हणतात ना की जो होता है वो अच्छे के लिए होता है. असं विचार करतच तो घरी पोचला आहे त्याला कळालंच नाही. घरात पाहिलं तर मायरा मोठ्या मजेत झुल्यावर झुलत होती आणि कोणाशी तरी फोनवरती गप्पा मारण्यात मग्न होती. रोहित नेहमीप्रमाणे लॅपटॉपवर काहीतरी करत होता आणि कमला बाबाजींची सेवा करत होती. जीवनला पाहून सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. बाबाजी तर लगेच तिथून पसार झाले, कारण जीवनने आधीच सांगितलं होतं की बाबाला घरात बोलवून नये. जीवन विचार करू लागला की सृष्टी एकदम बरोबर होती. हे ढोंगी बाबा लोकांना फसवून त्यांच्याकडून पैसे घेतात. त्यांच्यावर आता विश्वास ठेवणं कठीण आहे. पण कमला मात्र अजूनही त्यांच्यावरती श्रद्धा ठेवते. जीवनने एकदा सगळ्यांकडे पाहिलं आणि कमलांना विचारलं, सृष्टी कशी आहे? जीवनने उत्तर दिलं, ठीक आहे. डॉक्टर म्हणत होते की 2-4 दिवसात डिस्चार्ज मिळेल. जीवन म्हणाला, पण तुम्हा लोकांशी मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे. जीवनने रोहित आणि मायराला घर बोलवलं.
तो म्हणाला, मायरा, तुझी आई घरी येत आहे, पण डॉक्टरांनी सांगितलंय की तिला अजून आराम करावा लागेल, म्हणून जेव्हापर्यंत तुझी आई पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत तूच स्वयंपाक करशील. स्वयंपाकाचं नाव ऐकून तिचे हातपाय गडबडले. ती घाबरून म्हणाली, पण पप्पा, मला काहीच स्वयंपाक येत नाही, मी हे सगळं कसं करू शकणार? मी हे सगळं करू शकणार नाही. जीवन तिला म्हणाला की का, काय झालं? तुमची आई सगळ्यांची नोकर आहे का सगळं काही करायला? मी म्हटलं की तू स्वयंपाक करशील म्हणजे करशील, नाही येत तर आजीकडून शिक, यूट्यूबवर बघ, पण कोणताही बहाणा चालणार नाही. आता तू लहान मुलगी नाहीस, कॉलेजमध्ये गेली आहेस. उद्या लग्न झालं तर काय? तिथं पण तुझी आई तुझी नखरे सांभाळायला जाईल का? आता तू मोठी झाली आहेस याची जाणीव ठेव. जीवनच्या या बोलण्यावर मायराला मान तुकून त्याचा निर्णय मान्य करावा लागला. जीवनने मग रोहितकडे पाहिलं आणि तो बिचारा घाबरून गप्प बसला. जीवनने कडक आवाजात म्हटलं, काय झालं? तू नुसता लॅपटॉपवर गेम खेळत बसतोस. तुला लॅपटॉप का घेतला ते माहीत नाही का? फक्त वेळ वाया घालवायला नाही. अभ्यासाच्या सोबत घराच्या कामातही तू मदत करायला हवी. आजपासून घराच्या कामातही तूच मदत करशील. दूध आणणं, घरातील कामं करणं, स्वतःचे कपडे स्वतः धुणं हे सर्वच तुला करायचं आहे. जीवनच्या अधिकारशाहीमुळे मुलं गप्प झाली आणि जीवनने कमलाला सांगितलं, आई, बाबांना घरात बोलावणं बंद कर. किती वेळा सृष्टीने तुम्हाला समजावलं की पण तुम्ही ऐकतच नाही. तुम्ही घरात मोठ्या आहात, निदान इतकं तरी लक्ष द्या की मुलं काय करत आहेत, कुठं जात आहेत, घरात आहेत की नाहीत, घरात कोण येतं कोण जातं हे लक्षात ठेवणं तुमची जबाबदारी नाही का? सांगा ना, एकटा माणूस किती काम करेल? मी सकाळपासून रात्री 8 वाजेपर्यंत ऑफिसमध्येच असतो. मी काय करू शकतो? प्रेमानेच पण जीवनने कमलालाही तिची जबाबदारी नीट समजावून सांगितल्या. आठवडाभराने जेव्हा सृष्टी घरी परतली तेव्हा तिला सर्व काही बदललेलं वाटलं. तिला वाटत होतं की तिच्याशिवाय घराची काय अवस्था झाली असेल, पण इथे तर सगळं वेगळंच होतं. सर्व बिछाण्यावरती नीटनेटक्या चादरी घातल्या होत्या. हॉल व्यवस्थित सजवलेला आणि स्वच्छ होता. किचनही एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित चमकत होतं आणि स्वयंपाकाचाही चांगला सुवास येत होता. संपूर्ण घर चमकत आहे. जीवनने हसत सांगितलं, सृष्टी, हे तुझंच घर आहे आणि हे सर्व आई आणि मुलांनी मिळून केलं आहे. मुलांनी आईला पाहून लगेचच तिच्याजवळ येऊन तिला मिठी मारली. कमलानेही आपल्या सुनेला जवळ घेतलं. हे सृष्टीसाठी सर्व अनपेक्षित होतं, कारण तिने स्वप्नातही असा विचार केला नव्हता की असं काही घडेल. रात्री सृष्टीला खूपच शांत झोप लागली. जेव्हा ती सकाळी उठायला लागली तेव्हा जीवनने तिचा हात धरला आणि म्हणाला, आजपासून प्रत्येक सकाळचा चहा मीच तुझ्यासाठी बनवेन. असं म्हणून तो उठू लागला, पण त्याचा तोल जाऊ लागला. सृष्टी घाबरून म्हणाली, नाही घाबरू नकोस, मी ठीक आहे. आणि जर कधी ठोकर लागून पडलोस तर तुम्ही मला सावरशील ना? जीवनच्या या बोलण्यावर सृष्टी हसू लागली. जीवनने हसत सांगितलं, आता मी तुला कधीच एकटं सोडणार नाही, फक्त तुझं साथ हवी आहे मला. सृष्टी आनंदाने हसली. स्त्रीचं आयुष्य म्हणजे एक सरोवर असतं, जे पुरुषरूपी पाण्यानं भरलेलं असतं. पाण्याबरोबर स्त्रीही वाढत जाते, पण जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा स्त्रीही सुकायला लागते.
सृष्टीच्या बाबतीतही असंच झालं होतं. जीवनचं प्रेम असताना ती फुलत होती, पण जसं जीवनचं प्रेम कमी झालं तसं ती मुरझायला लागली. पण आज पुन्हा त्यांना जुन्या जीवनला पाहून ती फुलून आली. तिच्या मनात आनंदाची लहर आली आणि तिच्या शरीरात ही नवीन ऊर्जा आली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की कळवा. आणखीन पारिवारिक कथा वाचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.